नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण उकडलेल्या अंड्याची आमटी तयार करूया. त्यासाठी बघा इथे मी अंडी उकडत टाकली आहेत. अंड्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकले आणि थोडंसं तेल टाकले. तेल टाकले एवढ्यासाठीच की ह्याच्यावरचं जे साल आहे ते पटकन निघतं म्हणून मी तेल टाकले. आणि मीठ आपण टाकतो, अंडी जेव्हा उकळतात आणि उकडली जातात तेव्हा ती फुटतात आणि मग पाणी जातं साधं त्याच्यात आणि मग ती बेचव होतात. थोडंसं मीठ टाकलं की त्याला चव येते म्हणून मग मीठ टाकायचं थोडंसं. आणि इथे बघा आपण व्यवस्थित अशी सालं काढून घेतली त्याची, तेल टाकले त्याच्यामुळे अंड माझ्या हातातून सटकतंय. तर अशी सगळ्या अंड्यांची आपण सालं काढून घेतली आहे. आता आपण इथे बघा हे मालवणी वाटण आहे आमचं घरातलं. कांदा खोबरा छान खमंग भाजला आणि थोडीशी मिरी, वरून मी बघा थोडीशी लसूण आणि आलं टाकले आणि छान पेस्ट तयार करून घेतले. फोडणीमध्ये आपण तेल टाकले, कांदा टाकलाय, टोमॅटो टाकलाय, फोडणी छान परतून घेतली आहे. आणि एकच आपला मालवणी मसाला आपण टाकणार आहोत आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आणि मी जेव्हा पण फोडणी देणार ना तेव्हा मसाला टाकल्यानंतर थोडं पाणी टाकणार आहे, म्हणजे मग आपली जी कढी असते ना, अंड्याची असू देत कसली असू देत, त्याला तरी छान येते. आणि मी तेल कमीच वापरते म्हणून मी थोडं पाणी वापरते त्याच्यात, का तर तेल हे हानिकारकच आहे. त्याच्यामुळे मी माझ्या जेवणात अजिबात तेल वापरत नाही, अगदी थोडंसं तेल वापरते. तर आपला मसाला बघा किती लाल लाल दिसतोय तो, पण जेव्हा तुम्ही आमटी ह्याची बघाल अंड्याची तर ती तशी दिसणार नाही आहे, कारण माझा हा कॅमेरा काय झाला आहे फोनचा गरम होतो आणि कधी तो कलर दाखवतो कधी तो कलर दाखवत नाही असं होतं. तर आत्ता आपण बघा ते वाटप होतं, वाटून घेतलेलं ती जी पेस्ट होती तर ती ओतली आहे आणि त्याच्यात आपण थोडंसं पाणी टाकलं आहे. जेवढी माणसं असतील तेवढं तुम्ही पाणी टाका, कारण आपण आमटी तयार करतोय. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी तुम्ही वापरा. आणि ह्याला आपण एक मस्तपैकी दणकावून उकळी काढून घेऊया आणि अंड्यांना असे उभे कट करून घेऊया, का तर ह्याचा सगळा मीठ मसाला व्यवस्थित भरू देत, म्हणजे चव पण खूप छान लागते ह्याची. आम्ही तर तसं घरी आमच्या अंडी फोडूनच आमटी तयार करतो, तर आज म्हटलं उकडून तयार करूया अशी अंडी, कारण थोडं वेगळं काहीतरी केलं तर मुलं पण आवडीने खातात ना. तर इथे बघा आपल्या अंड्याच्या आमटीला चांगली उकळी आली आहे आणि मी कट करून घेतलेली अंडी होती ती सोडली आहेत. आता अजून एक मी उकळी काढणार, वरून मी कोथिंबीर टाकणार. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. तर इथे बघा आपल्या अंड्यांनासुद्धा छान अशी उकळी आली आहे आणि इथे अशी आपली अंड्याची आमटी तयार झाली आहे. तुम्हाला कलरसुद्धा चेंज दिसत असेल, व्हाईट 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 असा आमटीचा, पण नाही आहे, माझा फोन आहे तो खराब झाला आहे त्याच्यामुळे तो लगेच कलर चेंज करतो. बघा माणसं करतात ती करतात, पण फोनसुद्धा कलर चेंज करायला लागला आहे. तर इथे अशी आपल्या अंड्याची आमटी तयार आहे. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही तयार करून बघा. ही चपाती भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा एक नंबर लागते. धन्यवाद.